मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग. कलिंग युद्धातील पार पाशवी नरसंहार, सैनिक तसेच सामान्य कलिंगवासियांची झालेली बर्बरता, निर्मम रक्तसंहार, संवेदनाहीन पाषाणधर्मी विनाश लीला पाहून सम्राट अशोक मर्मांतक झाले. रणांगणात इतस्तता पसरलेला शवांचा अंबार, वेदनेने विव्हळत असलेल्या जखमी सैनिकांच्या आर्त किंकाळ्या, करुण नाद, मृत शरीरांना कवटाळून मोठ्याने आक्रांत करणारे त्यांचे आप्त, मुले आणि स्त्रिया आणि कुटुंब, संपूर्ण कलिंग भूमी ही सैनिकांच्या शवाने आर्त चित्कार, हाहाकार आणि कर करुण आर्तनाद पाहून सम्राट अशोक प्रथमतःच भयभीत झाले होते. महापाषाणाला पाझर फुटले, परंतु शतकानुशतके शूद्राती शूद्रांचे निर्मम शोषण करणाऱ्या, त्यांच्यावर पाशवी अमानुषपणे अन्याय अत्याचार करणाऱ्या त्या ब्राह्मणी मानसिकतेच्या दगड धोंड्यांना केव्हा पाझर फुटणार होते.